केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान महिन्यास सोमवारपासून सुरुवात झाली. या पवित्र काळात पाण्याअभावी मुस्लिम बांधवांची गैरसोय होऊ नये म्हणून घनसावंगी तालुक्यातील पारडगाव येथे समृद्धी साखर कारखान्याचे चेअरमन सतीश घाटगे यांनी मोफत पाण्याचे टँकर सुरू केले आहे. टँकर गावात आल्यानंतर मुस्लिम बांधवांनी स्वागत करत सतीश घाटगे यांचे आभार मानले. घनसावंगी तालुक्यातील टंचाईग्रस्त गावांना समृद्धी साखर कारखान्याचे चेअरमन सतीश घाटगे यांनी स्वखर्चातून टँकरद्वारे मोफत पाणी पुरवठा सुरू केला आहे. पारडगाव येथे पाणी टंचाई निर्माण झाल्याने मुस्लिम बांधवांनी रमजान महिन्यात टँकर सुरू करण्याची मागणी केली होती. त्याची तात्काळ दखल घेऊन सतीश घाटगे यांनी सोमवारी टँकर सुरू केले. त्यामुळे मुस्लिम बांधवांनी समाधान व्यक्त करत सतीश घाटगे यांचे आभार मानले. यावेळी गावकऱ्यांनी टँकर चालक व टँकरसाठी प्रयत्न केल्याबद्दल डॉक्टर गजानन ढेरे यांचा सत्कार केला. आमचे प्रतिनिधी अंकुश गायकवाडसह जाहेद काझी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.